नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात पावसाची उघडीप. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर राज्यामध्ये पावसाचा जोर ओसरू लागला आहे. उत्तर महाराष्ट्र व उत्तर कोकण वगळता उर्वरित भागामध्ये पावसाचा जोर ओसरणार असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. आज दिनांक 29 पासून राज्यामध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. येलो अलर्ट जारी करत सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला असून राज्यामधील बहुतांश भागामध्ये पावसाची उघडीप राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. उत्तर प्रदेश आणि परिसरात समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहू लागले आहे. आग्नेय अरबी समुद्रापासून वायव्य बिहारपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. पावसाळी वातावरण ढगाळ हवामानामुळे निवळताच कमाल तापमानात चढउतार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. 24 तासांमध्ये वर्धा येथे राज्यातील उच्चांकी 32.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात पावसाने उघडीप दिली असून तापमानामध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.